काय झालंय आज? लय डोकं ते दुखलेलं आहे अंगाला बी काय झालंय की
निशा,
करूया डोक्याचं.
हे निशा, उठा ग, किती दहा वाजत आल्या.
हम्म.
हा,
आ
काय झालं? हा,
लय डोकं दुखलेलं हो.
कस काय,
आता काय काय माहिती हो काय झालंय की.
कशाने डोकं दुखायला लागलं?
हो का, मला काही काम बिम सांगू नका बरं का आज.
आज तुला काम सांगत नाही, उठून बस जरा.
हं.
मी काय म्हणतोय ऐक, ऐक तू उठून बस, ऐक माझं.
नका. हम्म. हम्म.
तू किती लोड घेते कामाचा मला, उठ उठ तू परत झोप. तू तू कामाचा लोड किती घेते मला माहित आहे.
हम्म. हम्म.
का लोड घेत असते कामाचा तू एवढा? हा, तुला सांगितलं जेवढं तुला काम झेपतंय तेवढंच करत जा.
हम्म.
हा,
पण आज काही काम सांगू नका बरं का मला, माझं लय डोकं ते दुखायलंय.
तुला काम नाही सांगत आहे, उलटा आज तुझी काळजी करतोय बस का. मी तुझ्यासाठी औषधं वगैरे आणतो मी, पण तू काय असं अंगावर काढत जाऊ नकोस.
हम्म.
हा,
हम्म. बरं ठीक आहे मग.
कधीपासून दुखतंय डोकं तुझं? हा,
आता थोडा वेळापूर्वी दुखायला लागलंय.
हम्म.
बरं तुम्ही माझी काळजी घेता म्हणताय ना, जावा मग तुम्ही घेऊन या, काय घेऊन यायचं मला झोपू द्या बरं.
हे बघ, आणतो तुला मी बरं गोळ्या आणि एक बिस्किट एक आणतो खायला तुला.
सर का. हां हां.
हम्म? चालतंय ना?
हम्म, नाही अं, सफरचंद घेऊन या.
हां, सफरचंद ओके.
हा.
आणि मोसंबी पण आणू का? हम्म.
आणा.
आणि काळजी घे काय, झोप.
हो झोपू द्या मला.
हो, काय उद्योग करून ठेवला हिनं काय माहित. तरी म्हटलं मी आत्ता उठल मग उठल, तर तशीच झोपून आहे. चल, आलो मी. हा,
हम्म.
मेडिकलमधून येतो मी. हा,
या.
चल येऊ का मी?
हम्म, या या.
काय रे, काय झालं?
अरे काय नाही, माझ्या बायकोची तब्येत बरी नाही रे. काय रात्रीपासून डोकं दुखायला लागलंय तिचं. म्हणलं आता मेडिसिन आणावं म्हणलं, जरा काय फळं वगैरे खायला दिली मी जरा तरतरी येईल ना.
हा, ते मात्र खरं आहे.
हां हो घेतो.
घेऊन घेऊन ये मग तू.
हां हां, पण राहू द्या.
हा.
तुझं काय चाललंय?
हा, माझं एकदम निवांत चालू आहे.
आज काय कामावर गेला नाही काय?
नाही नाही, आज सुट्टीवर आहे.
सुट्टी आहे का आज?
हो.
चल येऊ का?
हो हो, चालेल चालेल. आज याच्या घरातच घुसतो.
अहो, तुम्ही तर आत्ताच बाहेर गेलता ना, लगेच कसं काय आले बाहेरून बाहेर? ओ, काय करताय हो तुम्ही? तुम्हाला तर काही कळत पण नाही माय. ध्यानात बी येत नाही काही तुमच्या. माझी तब्येत ठीक नाही काय नाही, तुम्हाला तर कवा बी काही बी सुचतंय. ओ सरका ना, काय करताय तुम्ही? तुम्हाला माहित आहे ना माझी तब्येत ठीक नाहीये म्हणून. माझं आधीच दुखतंय किती सारं. हम्म. अहो आय, काय करताय हो तुम्ही? सरका ना. हम्म. अहो अहो अहो, हळू सरका बरं तुम्ही बाजूला. माझी तब्येत खराब असल्यावर तुम्हाला सुचतं का हो हे सगळं? सरका वा बाजूला. हम्म. अहो अहो, हळू ना. हम्म, सरका बरं. हाय ग. हम्म. आई ग, माझं डोकं बी मरणाचं दुखायलंय आधीच. आई ग. माय काय हाय ग माय माणूस हे, आधीच मरणाचं डोकं दुखलं तर तब्येत खराब आहे माझी नुसते. आई ग, काय कंबर धरली हो माझी. आह, डोळा बी उघडाना झालाय. आह, थोडा वेळ झोपून घेते. हम्म.
निशा, निशा, चल उठा बरं आता, चला. हो, गोळ्या आणल्यात, उठा. हा बस जरा उठून, सारखं झोपून बी होत नाही.
काय हो तुम्ही पण, आताच तर तुम्ही माझ्याजवळ आलते ना.
काय काय
आताच आलते की तुम्ही इथं माझ्याजवळ होते तुम्ही.
तापात कसं बडबडत जाऊ नको बघ काय तर. हा
काय तर कसं म्हणजे काय बोलता हो तुम्ही?
मी कधी आलतो आता?
गेले बिन लगेच आले तुम्ही, काय विचार करून आले काय माहिती. माझी तब्येत खराब असली तर तुम्हाला काय बी सुचतं.
अगं बाई, मी आत्ताशी तर गोळ्या घेऊन आलोय, तुला काहीतरी गैरसमज होतोय.
काय बी बोलू नका, बसा उगा शांत. तुम्ही चालते,
काय बी नाही, तू आता तू तापात काहीतरी बडबडायला लागली बघ.
काय बी बडबडत नाही मी, तुम्ही चालते आणि नाही ते गोष्टी करून गेले. माझी तब्येत ठीक नसताना तुम्हाला सुचतं ते काय बी, जाऊ तिकडं.
अगं तुला काही स- स्वप्न पडलं होतं का आता मी आल्यालो? हा मग तू उठून बस बरं जरा, उठून बस, उठून बस.
आई गं, लय डोकं दुखायलंय माझं. हम्म.
तिच्या बसून ती झोपल्यामुळं तुला तसं व्हायला लागली ती. हा काय म्हणते तू
हम्म.
आता? कसं वाटतंय? बरं वाटतंय ना? हा काय म्हणत होती म्हणली तू आता?
काय हो तुम्ही गेले आणि लगेच आले, येऊन माझे हाल करून गेले तुम्ही. सगळं डोकं जाम झालंय, कंबर जाम झालंय. काय हो तुम्ही?
आता काय करावं? मी म्हणतो गंमतच करते तू.
अहो तुमची गंमत कशाला करू मी? आणि तुम्ही गेले बी आले बी, काय करायचं ते केलं बी, आणि मलाच मजाक मध्ये बोलताय का अजून?
अगं मी काय केलं काय आताशी? काय काय डोकं दाबलं नाही तुझं, काय नाही. हे एक गोळ्याचं पॅकेट हे बघ, ओरिजिनल गोळ्या घेऊन आलोय तुला. हे बघ, काय
मग तुम्ही नव्हते आले तर कोण आलत मग?
काय तर उगा येड्यागत करू नको. मी काय तुला काहीतरी स्वप्न पडलं असेल, तुला काहीतरी एखादं मी आलोय असा बाद झाला असेल. हा
अहो तुम्ही कसं समजून घेणं झालं अहो मला. मला काही स्वप्न बिप्न पडलं नाही अहो.
हम्म हम्म
खरं माझी कंबर कशाला जाम होईल मग स्वप्न पडल्यावर, सांगा बरं तुम्ही.
कंबर जाम व्हायचं आणि काय मला काय करू नाही कर.
अहो माझी फक्त डोकं दुखलं तर मग कंबर कशाने दुखायला आता सांगा बरं तुम्ही.
हा अगं मी आलो तर तुला उठवलं असतं ना, तुला उठवल, तुला बोलल तुला.
अहो मी बोलत होते तुम्हाला, तुम्ही गेले बी लगेच आले बी, काय विचार करून आला आणि तुम्ही माझी तब्येत खराब आहे तरी बी करणार.
हा हा गावात.
मग मी बोलले होते तुम्हाला, तुम्ही ऐकलंच नाही.
तू चेष्टा करते काय माझी? आलता न गेलता म्हणून गंमत करायला तुझा मूड झालाय काय आता?
घ्या आता,
हा
इथं माझा मूड सगळा खराब झालाय.
कशानं?
तुम्हाला माहित नाही का माझी तब्येत ठीक नाही आणि त्याच्यात हे असलं करून बसले तुम्ही आणि परत परत मलाच
मी आणि काय काय बोलते तू?
काय बोलते तू? म्हणजे तुम्ही नाही तर मग कोण आलतं दुसरं? दुसरं कोणी आलतं असं वाटतंय का तुम्हाला?
हिथं घालत तुझ्यापाशी हातुरणात. हा
हो आता मी हातरुणात आहे तरी हातरुणातच येणार ना ते येणार. मग तुम्हीच होते, उगा मजाक करू नका.
हे बघ तू काय म्हणते, मी येऊन गेलो इथं.
हम्म
हा बरं सांग, आता आपल्या लग्नाला किती वर्ष झाले सांग बरं? किती वर्ष झाले?
तुम्हाला माहित नाही का?
हा बरोबर का?
हम्म.
मग माझा स्पर्श कळतो का नाही तुला? हा
अहो तुम्हाला काही समजते का नाही हो? स्पर्श समजायला माझी तब्येत ठीक नाहीये, तुम्हाला चांगलं माहिती आहे, डोकं दुखलेलं, मी त्या गणगणीमध्ये मी झोपेत होते, मला कसं कळेल बरं? आणि त्याच्यात तुम्ही मला मस्त असं असं चालू आहे, मग मी कसं अ, काय बोलताय हो?
आता हो. मी केलं असं तुला?
हा मग कोण केलं मग?
मी अगं मी लवकरच आलो असतो, पण तिथं मला एक माझा मित्र ब- अं, भेट झाली माझी त्याची, त्याच्यामुळे मला लवकर येता आलं नाही.
हा.
नाही तर पटकन आणि तू तर
लवकर येता नाही आलं, आलं असतो म्हणजे काय बोलताय तुम्ही असलं?
अगं
अहो दारात गेले का नाही की तुम्ही लगेच आला वापस.
आता काय कर,
मग
अगं तू काय माझं डोकंच माझं हे व्हायला लागलंय. तू गंमत काय, तुला ताप ताप पण तुझा नाही. हा
अहो मला ताप नाही आला, माझं डोकं दुखलाय आणि उगा आता माझ्यासोबत मजा करू नका तुम्ही, चालते बस राहू द्या आता सोडा.
हा अगं बाय ग, काय तर तू गंमत करू नको ग माझी. मी कशाला यायला लागलोय त्याच आता? हा बर आलो तर तुला उठवल ना.
हम्म.
हा
हम्म. मग कोण आलं तर सांगा आता, तुम्हीच सांगा, जाऊ दे.
म्हणजे तुला अंगाला सगळा स्पर्श झाला.
हा
हा आणि तुला काय वाटलं मीच होतो?
हा हम्म.
हा आता आता माझ्या ध्यानात आलं. अग मला आता मागाशी मी तुला झोपून इथं हातरून टाकून तुझ्या अंगावर गेलो का की खाली मला राहुल्या भेटला. राहुल्या मला भेटला आणि राहुल्या विचारत होता मला की काय झालं, कुठं चालला, काय झाला.
हम्म.
शंभर टक्के राहुल्याच होता त्याच्या तर आता ह्याच्या ह्याचा ह्याच्या.
अहो राहू द्या, बसा उगा शांत.
हा
असं तुम्ही त्याच्या मागं शिव्या देत पळचाल तर सगळ्या लोकाला माहित होऊन जाईल. उगा आपली इज्जत आहे, इज्जत चालल्या जाईल.
अगं पण तुला पण काय अक्कल पाहिजे का नाही? फक्त डोळं उघडून कोण आहे काय आहे काय नाही. हा काय काय करून गेला असेल देवा.
अहो आता तुम्ही आता आल्यावर पण अहो ऐका की तुम्ही माझं तर ऐकून घ्या पहिलं काय झालं ते.
हा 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 हा
आता तुम्ही आता आल्यावर मी बघितलं, माझे डोळे तर उघडत होते का तुम्हाला सुद्धा बो बोलायला बघायला?
हा
मग तेव्हा बी मग माझे डोळे झाकून होते, उघडण्यात झालते डोळे. मग मला वाटलं की तुम्हीच हो म्हणून, मग मी बी काही बोलले नाही.
देवा काय रे करून बसलो उद्योग ही तुला बी थोडं जरा जरा भान नाही हा की बाबा आपला नवऱ्याचा पर्श काय, दुसऱ्या माणसाचा पर्श काय, हा दोन्ही पर्श मधला बी फरक कळा ना तुला.
बरं ऐका की,
हा
बरं ऐका ना, आता ओरडू नका ना तुम्ही, लोक ऐकतील ना आजूबाजूचे. जे झालं ते झालं, जाऊ द्या, रात्र गेली सगळं झालं, पण जे झालं ते लय वेगळं झालं बरं का माझ्यासोबत.
हा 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 वेगळं झालं.
अन मजा बी आली आज.
हा हा मजा आली तुला?
म्हणजे
अगं माझी इथं वस्ती उठली आणि तुझी मजा आली तुला. अयो हो देवा, रावल्या तुझ्या आईला तुझ्या थांबत्या रावल्याच्या नरडाचा घोटच की तुम्हाला दिसून दिसत आता ती कुठं व्हायची.
अहो बसा शांत, तुम्ही असलं जर केलं तर सगळ्या गावात दिंडोरा होईल ना आपला. शांत बसा, तुमची चूक माझी चूक, आता कुणीच कुणाला काही म्हणायचं नाही. झालं गेलं, जाऊ द्या, शांत बसून जा आता.
देवा काय उद्योग करून बस.
हे बघा मला बी काही माहित नव्हतं, चुकून झाले आता हे सगळं, जाऊ द्या ना आता, बसा शांत.
अगं चुकून पण तुला जरा जरा तर तुझा अक्कल पाहिजे जरा, की इतक्या वर्ष झाला आपण नवऱ्या संग आपण ना- लग्न झालेलं आहे, आपला पर्श, आपल्या माणसाचा पर्श, परक्या माणसाचा पर्श. हा हा
बरं एक गोष्ट सांगा मला, माझ्याच ठिकाणी तुम्ही असते इथं बिमार पडले ना, एखादी बाई आली असती तर?
बाय नसलं मला लगेच पर्श काढला असता, मी लगेच बघितलं असतं कोण आहे काय आहे, लगेच तुझ्यासारखं आंधळ्या पण नसतं केलं.
हा हा राहू द्या राहू द्या, आपल्यावर आलं का कुणी बी असंच बोलते, बसा उगी शांत.
हा
आता तुम्हाला मी म्हणलो ना, तुमची चूक माझी चूक, जाऊ द्या विषय सोडून द्या ना आता.
हा. झोपा आता घ्या.
कशाला झोपा आता, माझी झोप झाली आता, राहू द्या.
मग आता काय तू माझ्या मारून बसली म्हणून तुला आता माझ्या नाही ना. हा काय त्याच्या आईला त्या मला आता सारखा सारखा मला डोळ्यासमोर ती राहुल्याच दिसते माहित आहे का, दुसरं कोणच दिसेना. तुझ्याकडे जर बघितलं तर राहुल्याच दिसतोय मला. हा तू दिसच ना मला, असं वाटतं की तुझ्या नरडीचा.
अहो आता जाऊ द्या ना, सोडा ना, एवढं काय तुम्ही डोक्यात बसवून घेतलंय हो.
एवढं काय?
हा मग
अगं ही साधी गोष्ट आहे का हातुरनाथ? हा
अहो बरं जाऊ द्या, एवढं नका डोक्याला ताण घेऊ, सोडा, झालं गेली गोष्ट सोडा ना आता. तुम्ही का आता आता परत होणार आहे का ते तसलं? एवढं ताण घेताय तुम्ही. ए- एक काम करा, तुमचं डोकं शांत करा, माझं बी डोकं शांत करा.
हा.
पहिलंच माझी तब्येत खराब होती, हा अजून माझी तब्येत खराब नका करून, तुमची खराब नका करून घेऊ. त्याच्यासाठी ना दोन कप चहा बनवा जावा आपल्याला.
दोन कप चहा.
हा मी थोडं झोपते, मी आराम करते, माझी कंबर बी लय दुखायला, डोकं बी आता लय जाम झालंय आता.
बर तुला एक कप चहा कडक बनवतो, मला एक चहा कडक बनवतो. हा दोघांनी चहा प्यायचं आणि दोघांनी एकत्र झोपायचं.
हा
चालतंय?
मग काय रोज काय बाजूला झोपतो काय माझ्यापासून?
चालतंय ना? तर चहा बनवणार.
जा बनवा.
त्याच्या आईला रावल्या.